बीडमधील massajog हत्या प्रकरणात मोठ्या घडामोडी सुरू आहेत. sarpanch santosh deshmukh यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणात विधिमंडळात रोज चर्चा सुरू असून बीडमध्ये मोठ्या राजकीय नेत्यांकडे बोट दाखवलं जात आहे. santosh deshmukh यांचा पोस्टमार्टम रिपोर्ट देखील समोर आल्यानंतर आणखीनच प्रकरण चिघळणार असं दिसतंय. santosh deshmukh यांच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये त्यांच्या अंगावर एकूण 56 जखमा आढळून आल्या आहेत. त्यांच्या डोळ्याच्या भागात मारहाण करण्यात आली आहे, मात्र ते जाळण्यात आलेले नाहीत. त्यांच्या पाठीवर, छातीवर, हातापायावर मारहाण झाली. santosh deshmukh यांच्या पाठीवर सर्वाधिक मार बसल्याचं दिसत आहे. त्यांच्या पाठीवर आणि संपूर्ण अंगावर लोखंडी रॉडने मारल्याचे वळ आहेत. त्यांच्या छातीवर, पायावर आणि डोक्यावर अशा सर्वच ठिकाणी बेदम मारहाण करण्यात आली आहे. santosh deshmukh यांच्या शरीरात कुठेही फ्रॅक्चर आढळून आलेलं नाही. त्यांचा चेहरा आणि डोळ्याचा भाग मारहाणीमुळे काळानिळा पडला होता. संतोष देशमुखांचा मृत्यू हॅमरेज टू मल्टिपल इंजुरीजमुळे झालाय अशी माहितीही देण्यात आली आहे. अतिरक्तस्राव आणि मारहाणीमुळे शॉक बसल्याने त्यांचा मृत्यू झाला असंही समोर येत आहे. जबर मारहाण केल्यामुळे santosh deshmukh यांच्या शरीरातून अतिरक्तस्राव झाला, त्यामुळे santosh deshmukh यांचा मृत्यू झाला असं देखील पोस्टमार्टममध्येच. या प्रकरणानंतर आतापर्यंत 4 आरोपींना अटक केलं असून CID मार्फत चौकशी देखील केली जाते. आमदारांकडून यामागे असलेल्या सूत्रधारांना अटक करा अशी मागणी वारंवार विधानसभेत अधिवेशनात केली जाते. dhananjay mundeंचे निकटवर्तीय walmik karad यांची देखील चौकशी व्हावी अशी मागणी होते. याच प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या सभागृहात बोलणार आहेत. या प्रकरणाचा तपास आता वरिष्ठ पातळीवर होणार आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी CIDचे पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात येणार असल्याची देखील माहिती मिळते आणि याच विषयी सविस्तर निवेदन सादर करणार असल्याचं समजतंय. त्यावेळी चौकशीबाबत मोठी घोषणा होणार असं देखील बोललं जात आहे. एकूणच बीडमध्ये पवनचक्की कंपनीचा हा वाद सुरू झाला होता. त्यानंतर हा वाद इतका विकोपाला गेला की हा वाद वैयक्तिकरित्या पाहिला गेला आणि त्यातूनच या सरपंचाची santosh deshmukh यांची हत्या केल्याचं बोललं जात आहे. याआधी किरकोळ वाद झाला होता, त्यानंतर हे प्रकरण इतकं टोकाला गेलं की यात थेट एका व्यक्तीचीच हत्या करण्यात आली. एकूणच हे जे काही बीडमध्ये रॅकेट सुरू आहे, पवनचक्कीचा जो वाद आहे त्यातून अनेक नावं देखील समोर येत आहेत आणि त्यातूनच walmik karad यांच्याकडे देखील बोट दाखवलं जात आहे. आणि walmik karad हे dhananjay munde यांचे निकटवर्तीय असल्यामुळे dhananjay munde देखील अडचणीत आल्याचं बोललं जात आहे. आता एकूणच चौकशीत काय समोर येतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या एकूणच प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.